Yavatmal मध्ये निवडणूक अधिकाऱ्यांनी बॅग तपासण्यावरून उद्धव ठाकरेंचा संताप. हिंमत असेल तर मोदी शहांसह दाढीवाले आणि गुलाबी जॅकेटवाल्यांची बॅग तपासा, ठाकरेंचं आव्हान. सत्ताधाऱ्यांनी हे खेळ बंद करावेत, अन्यथा आम्हाला आमचा खेळ दाखवावा लागेल, ठाकरेंच्या बॅग तपासणीवरून राऊतांची टीका. तर बॅग तपासणीतून मुख्यमंत्र्यांची सुद्धा सुटका नाही, प्रवीण दरेकर यांची प्रतिक्रिया. I N एसच्या ओपिनियन पोलनुसार महायुतीच्या बहुमताचा अंदाज. महायुतीला एकशे पंचेचाळीस ते एकशे पासष्ट जागा मिळण्याचा अंदाज. महाविकास आघाडीला एकशे सहा ते एकशे सव्वीस जागा मिळण्याचा पोलचा अंदाज. I N S आणि मॅट्रिक्सच्या पोलनुसार महायुती पुन्हा सत्तेत येणार. उद्धव ठाकरेंची मशाल घराघरात आग लावणारी, वैजापूरच्या सभेतून मुख्यमंत्री शिंदेंचा हल्लाबोल. लोकसभेला ठाकरेंना मिळालेली मतं काँग्रेस वोट बँकेची असल्याचाही दावा. बाळासाहेब ठाकरेंसंदर्भात काँग्रेस नेते एकही कौतुकाचा शब्द उच्चारत नाहीत, मोदी आणि शहांची टीका. एवढंच प्रेम होतं तर शिवसेना का फोडली, संजय राऊतांचा सवाल. माहीम कोळीवाड्यामध्ये महिलेच्या विरोधामुळे सदा सरवणकरांचा काढता पाय. स्थानिक महिलेचा फिश फूड स्टॉल सरवणकरांनी हटवल्याचा आरोप. धनुभाऊंनी कमळच हाती घेतलं असतं तर बरं झालं असतं, परळीतील प्रचार सभेत पंकजा मुंडेंचं वक्तव्य. कमळ डोळ्यासमोर ठेवून घड्याळाचं बटण दाबण्याचं आवाहन. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणातील पाचही आरोपींना एकोणीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी. रविवारी उत्तर प्रदेशमधून पोलिसांनी आरोपींना ठोकल्या होत्या बेड्या.